या सभागृहात आम्ही एवढी मी प्रवीण दरेकर त्यावेळेला धनंजय मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते अशा इतकी प्रकरण आली नाही धनंजय मुंडे विरोधी पक्ष नेते आणि एवढा एवढे विषय आले सिद्ध झाले पन्नास पन्नास लाख रुपये अच्छा अच्छा मागे घेतला शब्द मी याच्यामध्ये काय तुमची चूक कि आहे किंवा मी असं कोणालाही जोशी धरत नाही परंतु हे एक आपण ना दुकान उघडून देतो या अधिकाऱ्यांना होतही काय की आम्ही नेहमी सूचना करतोय आपल्याला की जाच पडताळणी समितीचं काम आपण फक्त तीनच कॅटेगरीमध्ये देतो नोकरीसाठी शिक्षणासाठी आणि निवडणुकीसाठी आणि होतं कधी ज्या वेळेला निवडणुकांचं नोटिफिकेशन निघालं की हे अर्ज घ्यायला सुरुवात करतात पूर्ण जिल्ह्यावर देऊ देत तालुक्यावर देऊ देत घरात देऊ देत तरी करणार आहे तेच ह्यांचे सगळे पॅटर्न ठरलेले आहेत हे दोन्ही बाजूचा रिपोर्ट लिहितात आणि बोलवून घेतात तुला देऊ का त्याला देऊ कारण काय होतं निवडून आलेला असतो तो मरता क्या नाही करता की माझी जा जाज प्रमाणपत्र इनवॅलिड झालं नाही पाहिजे आणि म्हणून हे दोन्ही रिपोर्ट लिहितात तुम्हाला व्हॅलिडिटी द्यायची आहे तर का द्यायची आहे आणि तुमची रिजेक्ट करायची आहे तर काय करायची आहे त्याच्या अगोदरचा टप्पा व्हॅलिडिटी द्यायचा असतो ना तो तुमचं ज्या दिवशी नव्वद दिवस संपतात किंवा मग तुम्ही नंतर परत वाढ मागता त्या शेवटच्या दिवशी तुम्ही रात्री दोन वाजता जाते ऑफिसला किती गर्दी अस किती गर्दी असते जत्रा लागलेली असते आमचं म्हणणं असं आहे की हा शेवटपर्यंत का प्रयोग या सभागृहात आम्ही एवढी मी प्रवीण दरेकर त्यावेळेला धनंजय मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते अशा इतकी प्रकरणं आली नाही धनंजय मुंडे विरोधी पक्ष नेते आणि एवढा एवढे विषय आले सिद्ध झाले पन्नास पन्नास लाख रुपये अच्छा <्थाँगाँ> <चार्णागाँ। देखे> <था>। अच्छा <देखे> मागे घेतला शब्द मी नाही आणि पन्नास पन्नास लाख रुपयाची मागणी होते शेवटी शेवटी आणि याच्यामध्ये निवडणुकीच्या काळावधीमध्ये हा जो काय भ्रष्टाचाराचा एक महामार्ग तुम्ही तयार करताय याच्या माध्यमात याला कायमचं एकदा संपवणं गरजेचं आहे आम्ही नेहमी सूचना करतो की फक्त निवडणुकीच्या अच्छा चुकीचं आहे अशा भ्रष्टाचाराचा समृद्धी मार्ग दुरुस्ती आणि आता शक्तीपीठ तर आमचं एकच म्हणणं आहे की हे कायम फक्त निवडणुकीच्या वेळेला का करता मला जर भविष्यात कधी निवडणूक लढायची आहे तर मला आज अर्ज करू देत ना माझी कधी तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही मला द्या सर्टिफिकेट तुम्ही तेवढ्या नव्वद दिवसाचा कालावधी ठेवताना त्याच्यामध्ये हा सगळा भ्रष्टाचार होतो मला जर वाटलं मी कधी करू शकतो अर्ज तुमच्या सोयीप्रमाणे मला द्या म्हणजे तुमच्यावरती तो लोड पण राहणार नाही की त्याच वेळेला तुम्हाला द्यायचं आहे शेवटच्या वेळेला गर्दी होणार नाही आणि हे जे अधिकारी ज्या पद्धतीने हे सगळं जे काय यांचं रॅकेट चालतं म्हणजे इथे ह्या सभागृहामध्ये अशी अशी प्रकरणं आलेली आहेत म्हणजे मुलाला व्हॅलिडिटी मिळालेली आहे वडिलांची व्हॅलिडिटी कॅन्सल झालेली आहे आता कसं होऊ शकतं हे इतके प्रकरण आम्ही ह्या सभागृहामध्ये काढले ती काय आता मी त्याच्यात सगळ्यात जात नाही पण मागच्या वेळेच्या प्रकरणाची साक्ष त्या प्रकरणात मी जाऊन आता मंत्रालयात त्या दिवशी साक्ष दिली की माझ्या समोर पैसे मागितले गेले म्हणजे मी आमदार असून माझ्याकडे पैसे मागितले गेले मला सांगितलं काय झालं नगरसेवकाला पैसे दिले तर पन्नास लाख रुपये तुमच्यासाठी काय मोठी गोष्ट आहे म्हणजे अशी म्हणजे त्या नगरसेवकासाठी अशी परिस्थिती म्हणजे त्यांची हिंमत बघा आणि ज्यावेळेला तीन अधिकारी निलंबित करायची पाळी आली त्यावेळेला सरकार त्यांना पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न करते की जाऊ दे राहू दे आता आज असं होईल तसं होईल आमच्याकडे माणसं नाही आहेत अशा पद्धतीचा भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणात या माध्यमातून होतो माझी या बिलामध्ये एकच सूचना आहे आपल्याला की हे फक्त निवडणुकीच्या कालावधीच्या नंतर तुम्ही जे तुम्ही आता देताय की टोकन लावा आणि अर्ज भरा निवडून आल्याच्या नंतर सहा सहा महिन्यात तुम्ही द्या कोणी सहा महिन्यात देऊ शकत नाही पुन्हा एकदा बिल आणावं लागतं एक्सटेन्शन द्यावं लागतं हे प्रत्येक वेळेला हेच काम करावं लागतं त्याच्यामुळे निवडणुका ज्यांना लढायच्या आहेत त्यांना कधीही अर्ज करायची परवानगी द्या मी ही निवडणूक नाही लढणार पुढची लढीन मला तुम्ही जिंकल्यानंतर आणि मी जेव्हा जिंकून येतो मग मी शंभर टक्के सांगतो की कित्येक लोकांना असे बात केलेले आहेत की जे खरोखर जातीमध्ये एखादा दाखला कुठे कमी पडतो त्याचा कारण त्याला माहित नसतं त्याच्या काय बापाला माहिती आहे की पुढे जाऊन आपलं पोरग इलेक्शन लढणार आहे त्याची आत्ताच व्यवस्था करून ठेवायला पाहिजे खोटे दाखले तयार केलेले निघून जातात आणि जे खरोखर त्या जातीतले आहेत त्यांना ते मिळत नाही का कागद कागदपत्रांच्या अभावी त्यांना मिळत नाही आणि म्हणून माझी एवढी सूचना आहे या बिलामध्ये की हा जो काही कालावधी आपण नंतर निवडणूक आल्या झाल्याच्या नंतरचा जो कालावधी आहे हे अर्ज तुम्ही कधीही स्वीकारले पाहिजेत